दाऊद क्लीन चिट द्यायचं बाकी आहे टाकलेले सगळे भ्रष्टाचारी आपल्या पक्षात घेत आणि आमची ताकद किती वाढली आहे असं बिरकी दंडाची खून दाखवत आहे हे कायद्याचं राज्य आहे का त्यांचं काल उंदराच आहे बरं असे अनेक लोक पळून गेले तर त्यांनी मान्य केलं पाहिजे भाजपने की आम्ही यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले होते दुसरं काय होऊ शकत आता फक्त दाऊद इब्राहिमलाच क्लीन चिट द्यायचं बाकी आहे सरकार जे आहे हे सरकार महाराष्ट्रातला असो किंवा दिल्लीतला असो वळून टाकलेले सगळे भ्रष्टाचारी आपल्या पक्षात घेत आहेत आणि आमची ताकद किती वाढली आहे असं बिडकी दंडाची खबून दाखवत आहे या सगळ्या लोकांवरती भ्रष्टाचारासंदर्भात कारवाई करा ईडी सीबीआयचे खटले दाखल करा किंवा केले त्याच्यामध्ये वायकर सुद्धा आहे वायकर तर घाबरून पळूनच गेले ना वायकर हे घाबरून पळूनच गेले ईडी आणि केस सीबीआय खटल्यांमुळे आता त्यांना क्लीन चिट दिली दुसरं काय होऊ शकतं या सरकारमध्ये मोदींच्या किंवा महाराष्ट्रातल्या फडणवीसांच्या सरकारमध्ये हे का कायद्याचं राज्य आहे का याचा अर्थ असा आहे तुम्ही आमच्या लोकांवरती खोटे खटले दाखल केलेत खोटे गुन्हे दाखल केलेत त्यांच्या मनात भीती निर्माण केली आणि आपल्या पक्षांबरोबर हे तुम्ही मान्य करा आमच्या सह सगळ्यांवरती तुम्ही अशा प्रकारचे खोटे गुन्हे खोटे खटले दाखल करून आमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला आमच्यासारखे काही लोक दबावाला बळी पडले नाही पण ज्यांचं कालत उंदराच आहे बरं का असे अनेक लोक पळून गेले राष्ट्रवादीतून पळून गेले अजित पवार असतील स्वतः मुख्यमंत्री पळून गेले त्यांनाही भीती होती कारवाईची त्यांच्या बरोबरचे आमदार मंत्री पळून गेले आमच्याकडले असे अनेक लोक गेले दिल्लीत आणि महाराष्ट्र त्यातले वायकर एक आहेत ना काय बोलणार तर त्यांनी मान्य केलं पाहिजे भाजपने की आम्ही यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले होते भीती निर्माण करण्यास मग आता का मागे घेतले तुम्ही आमच्यावरचे सुद्धा घ्या ना मलिक वरचे घ्या प्रफुल्ल पटेल वरचे घेतले एकशे पन्नास कोटीची प्रॉपर्टी तुम्ही रिलीज केली आमच्या सुद्धा मध्यमवर्गीयांच्या प्रॉपर्टी तुम्ही जप्त केलेल्या आहेत का आम्ही तुमच्या पक्षात येत नाही म्हणून आम्ही तुमच्या दबावाला बळी पडत नाही म्हणून आमच्यावर तुम्ही खटले दाखल केले याचा विचार करायला पाहिजे